सर्व महिलांचं प्रतिनिधित्व संसदेमध्ये जाऊन, राज्यसभेमध्ये जाऊन परभणीच्या वतीने रोखठोक भूमिका मांडणाऱ्या व त्यांच्या पक्षाचे मोठे नेते आल्यानंतरच नाही तर पक्षाचे नेते नसतानाही आपल्या आंदोलनामध्ये उपस्थित राहिलेल्या सन्माननीय फौजिया खान मॅडम यांना विनंती करतो की आपण आजच्या धरणे आंदोलनात बोलावं. मॅडम बोलण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी घरच्या कामं करून या ठिकाणी अकरा ते चार रोज आज तिसवा दिवस वेळ देत आहेत, त्यासाठी एकदा महिलांसाठी मी नारा देतो, नंतर मॅडम बोलतात. परभणी जिल्हा आंबेडकरी चळवळीतील महिला शक्तीचा.
या मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय आंबेडकरी विचाराचे नेतृत्व व समोर बसलेल्या बहादूर आंदोलनकारी आमच्या पूर्ण आंबेडकरी समाज, एक महिन्यापासून आपण इथे संघर्ष करत बसलेलो आहोत. कशासाठी? न्यायासाठी. आणि हा न्याय आपल्याला संविधानिक अधिकार म्हणून आपल्याला मिळाला पाहिजे. तरी सुद्धा आपल्याला आज याच्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. पण आजच्या काळाची ही सत्यता आहे. पण मला आपल्याला सलाम करायचा आहे, सल्यूट करायचा आहे की आपण सगळे इथे बसून परभणीची परंपरा आपण अबाधित ठेवलेली आहे आणि आपण परभणीची परंपरा जी आहे संघर्षाची त्याप्रमाणे आपण इथे संघर्ष करत आहोत. आणि त्याच्यामध्ये महिला सैनिक हे सगळ्यात जास्त प्रमाणात इथे आहे, याचा विशेष अभिमान मला आहे. आज तीस वर्ष झाले विद्यापीठासाठी जे संघर्ष होता तो संपला होता. सतरा वर्षाचा संघर्ष आपल्या सन्मानासाठी, विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी इथे किती लोकांचे जीव गेले त्याच्यामध्ये ते वाचण्यात आले, किती लोकांनी त्याच्यासाठी बलिदान दिले परभणीमध्ये अनेक ठिकाणी. पण मी एक सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे कुठल्याही एका समाजाचे नाही, कुठल्याही एका जे वर्गाचे नाही, कोणी वर्गाचे नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पूर्ण देशाचे सगळ्यात महान नेते आहेत, कारण ते आपल्या संविधानाचे शिल्पकार आहेत. आणि म्हणून आपण खरंच सांगितलं की सगळ्यांना संविधानाच्या समोर नतमस्तक होणं हे आवश्यकच आहे. ते पंतप्रधान जरी असतील तर ते संविधानासमोर नतमस्तक होऊनच आपला काम सुरू करतात.
आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा संविधान आपल्यासाठी, आपल्या जीवनासाठी खूप खूप महत्व ठेवतो. पण या संविधानाचा आज काय होतोय हे सुद्धा आपल्याला समजणं आवश्यक आहे. आज सुद्धा जसा हजारो वर्षापूर्वी एक मानसिकता होती, मनुवादी मानसिकता, ती मानसिकता आज सुद्धा आहे. एक आंबेडकरी मानसिकता आहे, एक मनोवादी मानसिकता आहे. आणि आपला संघर्ष त्यांच्यासोबत, सत्ता येते सत्ता जाते काही असो, तो संघर्ष आपला त्यांच्यासोबत राहतोच. एका काळात संविधान येण्याच्या पूर्वी आपला या देशामध्ये आपली काय परिस्थिती होती त्याचा जर विचार केला तर आपल्याला आपल्या अंगावर असे रोंगटे उभे राहतात. कशामुळे? महिलांना वापरण्याची वस्तू आहे महिला, महिलांना वापरा आणि फेकून द्या या पद्धतीची. महिलांना शिकण्याची, शिक्षणाचा अधिकार नव्हता. महिलांना फक्त घरात राहून आणि पुरुषांच्या वापरण्याची वस्तू म्हणून समजण्यात येत होता. मागासवर्गीय समाजाच्या काय काय अवस्था होती? रस्त्यावर आपण चालू शकत नव्हतो. रस्त्यावर चालत असताना आपल्याला आपल्या गळ्यामध्ये घंटा घालून चालणं भाग पाडत होतं त्यावेळी, कारण घंट्याची आवाज आली तर ते जे पवित्र लोक आहेत ते सगळे बाजूला होत होते, वर पडली तर ते अभि अपवित्र होत होते, अशी मानसिकता होती त्यावेळी. समाजामध्ये या पद्धतीचा विभाजन की तुम्ही ज्या समाजामध्ये जन्माला आले त्याच समाजाचं काम, खालच्या पातळीच्या काम तुमच्या भागामध्ये आहे. तुम्ही काय महान लोकांच्या, वरिष्ठ जातीच्या लोकांच्या सोबत बसू शकत नाही, बोलू शकत नाही, या पद्धतीची जी परिस्थिती होती ती मानसिकलेली नाहीये. जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानाच्या प्रमाणे आपल्याला सगळ्यांना समान अधिकार आहे, पण याच मानसिकतेमुळे तीस वर्ष आधी जे नाव विस्तार झाला त्याच्यासाठी जे बलिदान गेले ते त्याच मानसिकतामुळे गेलेले आहे. आणि आपण जे आज बसलेलो आहोत इथे त्याच मानसिकतेच्या विरोधात आपण आज बसलेलो आहोत. नाहीतर आपल्याला तर सहज न्याय मिळाला पाहिजे.
ज्युडिशियल कस्टडीमध्ये मृत्यू होते, कोणाच्या अरेस्ट नाही, कोणाला काय नाही, याच्यासाठी आपल्याला बसून मागणी करण्याची वेळ आलेली आहे. हा देश कुठे चाललेला आहे? संविधानाचा नाव घेऊन नतमस्तक होऊन राज्य करणारे आता सगळं आरक्षण वगैरे कसा बाजूला टाकता येईल त्याप्रमाणे आता लॅटरल एंट्रीची त्यांनी परंपरा सुरू केली. मागच्या बाजूने नियुक्त्या करावे, नोकऱ्या तुम्हा आरक्षण तुमच्या तुम्हाला अबाधित न अबाधित ठेवता तरी तुम्हाला तो हक्कच मिळाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी नोकऱ्या तुमच्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने सगळे सुरू केले. या पद्धतीने संविधानाची पायमल्ली होत आहे, न कळता होत आहे. आणि याच मानसिकतेमुळे संविधानाच्या आपल्याकडे जे झालेली आहे घटना संविधानाच्या इन्सल्ट करण्याची ती झाली. आणि मागच्या वेळी मी इथे आल्यावर जे मी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जे काय चालू आहे इथे वेगवेगळ्या ठिकाणी पुतळ्याच्या ह्युमिलिएशन करण्याचं काम जे चालू आहे ते अनेक ठिकाणी त्याची शृंखलाच आहे. आज आपण जर अभ्यास केला तर उत्तर प्रदेशमध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये पाच वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या त्यांनी ह्युमिलिएशन केलेलं आहे. बिहारमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, आपल्या परभणीमध्ये हे काही वेगळी घटना नाही आहे परभणीची, याच्या मागे ती मानसिकता आहे ज्याच्यामुळे हे सगळे घटना घडत आहेत. आणि आपला जे लॉंग मार्च आहे त्याच्यामुळे या लॉंग मार्चमध्ये आपल्याला हे सगळे विषय आपल्या लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आपले शरदचंद्रजी पवार इथे आले, आपल्याला भेट दिली. संसद अधिवेशन संपला आमचा, त्याच दिवशी पवार साहेबांनी मला सांगितलं परभणीला जायचंय आपल्याला, आणि आम्ही पण धावत धावत परत आलो. ज्या दिवशी पार्लमेंट संपला त्याच दिवशीचे तिकीट कशी तरी नांदेडचे घेतले आणि आले, पवार साहेब भेटायला येणार आहे. कुठे दुसरे ठिकाणी गेले नाही, इथे आले पवार साहेब, परभणीला आले आणि मग बाकीच्या कामाला लागले. आणि त्याच पवार साहेबांनी जेव्हा नामांतराचा विषय होता त्यावेळी ते सत्तेवर होते, त्या मुख्यमंत्री होते पवार साहेब, त्यावेळी सुद्धा हे मनुवादी मानसिकतेमुळे लोकांनी त्यांना सांगितलं की पवार साहेब तुमची सत्ता जाईल, असं करू नका.
आंबेडकरी समाजाच्या बाजूने तुम्ही निर्णय घेऊ नका. पण साहेबांनी सांगितलं, सत्ता गेली तर परवा नाही, पण मी न्याय देईन आंबेडकरी समाजाला. आणि नाम विस्तार त्यावेळी झाला. आणि म्हणून आज आपण त्याच्या तीस वर्षानंतर हा सोहळा आपण साजरा करतोय. आपण संघर्ष करत असताना त्या संघर्षाच्या ची आठवण आपण करतोय, कारण आपला संघर्ष सुरुवातीपासून आहे, चालू राहणार आहे. आणि तुम्ही खरं सांगितलं की संघर्ष आपल्या नशिबातच आहे. संघर्षाशिवाय आपल्याला काय मिळालेला नाहीये, मिळणार नाहीये. आपला इथला विद्यापीठ सुद्धा, विजय गव्हाणे साहेब त्याचे साक्षी आहे, तो विद्यापीठ सुद्धा संघर्षाच्याच उत्पन्नाचा एक दाखला आहे. आणि म्हणून आज आपल्याला मी अभिनंदन देत असताना, आपल्याला सलाम करत असताना मी आपल्याला एकच शेवटी सांगेल, एकत्रित राहा. या लोकांची घोषणा होती बटेंगे तो कटेंगे, बाटणारे हेच लोक, पण त्यांची घोषणा होती बटेंगे तो कटेंगे. बाबासाहेबांची घोषणा काय होती? पढेंगे तो बढेंगे. आपल्याला शिक्षा घ्यायची आहे, पुढे जायचं आहे, एकत्रित राहायचं आहे, एवढंच सांगते, आपली रजा घेते. धन्यवाद.
परभणी जिल्हा.